आदत किंग राजा आणि अर्जुन. ड्रायव्हर, आपलं नाव काय?
Allrounder Appa driver, allrounder Appa driver Karundi.
कसं काय नियोजन केलं होतं आज ओपनच्या मैदानात आदत किंग राजाचं?
नाही, गाडी आधीच नियोजन झालं होतं. वासरू बी घेतलं मॅडमने, ते मग पळवू म्हणलं घरची गाडी.
आणि ताईनं खरेदी केली मोठी.
हो, मोठी.
आणि पहिल्याच पेडगाव मैदानात
हिंद केसरीचा पुरस्कार दिला.
कसं काय नियोजन होतं?
नाही, नियोजन एक नंबर केलं ताईंनी. काय ते ताई.
आवाज येतोय का?
तुम्ही एवढं मोठं नियोजन केलं, मोठी खरेदी पण केली आणि पेडगावचं हिंद केसरी मैदान त्याच्या अगोदरच खरेदी करून आणि आदत किंग ओपन मैदानात कसं काय नियोजन केलं आणि खरेदी केली?
नियोजन आम्ही अमरापूरला पळालेलो होतो. चांगलं अंतर टाकलं, त्यामुळे आपा म्हणले आणू हीच गाडी. केलं, परत आम्हाला ट्रोल पण केलं लोकांनी, हलक्या गाड्या होत्या तिथे एवढं अंतर टाकलं. आता तर आता गटन सेमी आम्ही अंतर टाकूनच काढले. फायनल आम्हाला कड लागली.
एवढं मोठं खरेदी केली आता 1 लाखाची, एवढं मोठं धाडस कसं केलं?
नाही, नवीन खरेदी करायचीच होती, एक नंदी खरेदी करायचंच होतं.
ओपनचं मैदान आहे.
ओपनला आम्ही आदत घेऊन पळालोय.
आदत घेऊन पळाला, एकच फायनलला राहिला.
आता घेऊन घरची गाडी हिंद केसरी झाली.
आज आमची घरची गाडी आहे.
घरची गाडी.
घरचा साज.
आता पेडगाव हिंद केसरी मैदान आणि घरचा साज आज गुलाला म्हणजे हिंद केसरी केला. खरेदी करून काय सांगताल आदत किंग राजा?
राजाचा पळ खरोखर चांगला आहे म्हणून तर आम्ही खरेदी केली आणि आज लय म्हणजे छान वाटलं की घरची गाडी आज गुलालात राहिली आणि हिंद केसरी झाली. 1000 गाड्यात पळून टॉपला राहायचं जोक नाही. छान आमचा साज पळाला.
एक तर आदत होती आणि आमची साईडनं कडेची गाडी होती, कडेची फाटी होती.
कड आली, कड आली. कड आली आम्हाला.
तरी पण बैलांनी मस्तच पळाली, काय विषय नाही.
त्यामुळे आप्पा असलं की आम्हाला टेन्शन नाही.
ड्रायव्हर कशी काय गाडी आणली गाडी?
आम्ही आपण विचारत होतो, चालू असतं.
आप्पा आमच्या घरचे आहेत.
आपण सांगते त्या ह्याच्यात नियोजनात गाडी पळाली.
आपा होते, दादा होते, विलास भाऊ होते, त्यांच्या सगळ्यांच्या नियोजन, सगळ्याच्या विचारात.
सगळ्याच्या विचारानं.
एकनाथ दादा शेठ बंदुरकर यांनी मगाशी आपण मुलाखत घेतली, त्यांनी सांगितलं की ताईंना पण आपला अर्जुन आणि आदत राजा हिंद केसरी बनवायचा होता, म्हणून त्याच्या अगोदर 2 दिवस खरेदी केली.
राजा.
काय सांगताल?
नाही, हेच खरंय.
एकनाथ दादा तसं फार मोठ्या मनाचे आहेत. त्यांनी
नाही, माझी धावण माझा पूर्ण गाडी हिंद केसरी व्हावी अशी माझी इच्छा होती. झाली, गुलालात राहिलो, आनंद आहे.
बघा मित्रांनो, राजा आदत किंग आज ओपनचं मैदान आहे आणि उद्या पण पळणार आहे आपल्या एक जोडी. पण वेगवेगळा पहिला असतो.
हो.
आदतला हिंद केसरी होणार.
आदतला आपल्या राजाबरोबर कोण असणार आहे?
चिमण्या, चिमण्या आहे.
चिमण्या. आणि अर्जुन बरोबर?
अर्जुनचा अजून नाही काय. ओलेकरांचा बहुतेक शिव काहीतरी आहे.
बघा, मोठ्या मैदानात आज हिंद केसरी पहिल्यांदाच खरेदी केली आणि आता ओपन मैदानात हिंद केसरी बनलाय. तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा. ड्रायव्हरने पण चांगली आज गाडी मारली, त्यासनी पण शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you.
चिमणी आणि भोंगा.